अरे राम रे
मागं बसा.
आला.
बरोबर ना? अशी सगळी येते इथनं यायला बघायला. थोडं मागं बस ना.
काय पार्टी घे मस्त पार्टी. नाही बसणार आप्पा, आप्पा नाही नाही बसणार ते, नाही बसणार, राहून दे.
ए पोरा. या अच्छा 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 अच्छा. ए, या.
हे बघ मा मा
अरे बापूस काय गेले?
बापूस गेले घरा गेले. ड्रम खाली करू आपण पाण्याचं पाण्याचं ड्रम खाली करू म्हणजे त्याला ते खाली मालदेव मागे मागे ड्रम नाही करू ना आपले.
काय काय
बघू इकडे डबे रिकामे का बघू इकडे भरले गेले ना.
ड्रम कोणते?
काय भावदास, ही काय मांडलेलं आहे?
काय चिंदास हे बाबा डोंगर आहे.
डोंगर नाही झालं म्हणजे गोंधळ, राहिलं म्हणजे डोंगर.
मग
इकडे असा बरं का, शिवाचा गोंधळ राहिला गोंधळ बुवा.
हा मालकाची साधी पळापळी चालली होती का सकाळ धरले?
मालकाच्या मनात साधी टुटून राहिली असती का?
हा
पाच सहा लाख रुपये लग्न खर्च केला,
आणि राजाबाई काय राहिलं होतं?
बहिरी भावांचा कोणी दैवतीचा खंडेरायाचा गोंधळ राहिला होता.
हा
बरं का, पहिला गोंधळ कुठचा गोंधळ बुवा?
घरात आता जाईन उद्या राब भाजायला.
आता आला दारात, शेतात, त्याचा टायमिंग आलेला आहे गोंधळ बुवा.
हा हा
अक्कल आणि पेटवली इकली.
मग काय?
बरं का, म्हणून तेहतीस कोण देवाचा गोंधळ पहिला कुठचा कैलासपुरी.
चल ना.
हा
ह्या तीन देवांनी ब्रह्म विष्णू महेश जातीची गोंधळ झाली, कैलासपुरी गेली.
हा
तेहतीस कोण देवाचा गोंधळ यांनी पंढरपुरात वाळवंटी केला होता विठ्ठल रुक्माईचा.
हा
बरं का, तिथला गोंधळ बसायला पडला,
हा आणि इकडे आणला पुशीर मध्ये.
या मान्य अवतारामध्ये प्रकटला.
हा
म्हणून आपल्या गोंधळ आलेला आहे गोंधळ बुवा.
हा
माणूस म्हणते घरात गोंधळ, दारात गोंधळ, प्रपंचात गोंधळ, नवरा बायकोत गोंधळ, सासऱ्यात गोंधळ, तुमचा नेहमीचाच गोंधळ.
हा
तुम्ही गोंधळ नाही केला म्हणून तुमचा गोंधळ चालू झाला.
हा
बरं का, माणूस काय म्हणतो गोंधळ नाही केला का पोरं होत नाही का? पोरं होत्यात, कोण येडी कोण फिटवाली.
सगळं होत आहे. हा कुठं दर्जन सोडून जाता कुठं निघून.
म्हणून माणूस म्हणतो गोंधळ केला असता तर तुमचा चांगलं झाला असता.
हा
म्हणून घरातला गोंधळ दारात आणलेला आहे भक्ताने.
बर.
तेहतीस कोण देवाचा गोंधळ आहे कैलासपुरी तीन देवांचा कसा केला होता.
हा हा
कैलास जवळच आहे, कैलास बदल, कैलास जवळच आहे.
आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबीचे गोंधळी, अव गोंधळी गोंधळी ना पहिला गोपाळाच्या बिळी.
आम्ही गोंधळी गोंधळी न गोंधळा गोपाळाच्या मेळी, गोंधळी गोंधळी न गोंधळा गोपाळाच्या मेळी.
अव गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबीच्या गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीच्या गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी न गोंधळा गोपाळाच्या मेळी, गोंधळी गोंधळी न गोंधळा गोपाळाच्या मेळी.
आमचा गाला बघून दयाला माझी नामाचा संबळ, पाच घाला जीव तुमच्या गोंधळाला येऊ, पाच घाला जीव अंबाबाई गोंधळाला येऊ.
आम्ही गोंधळी गोंधळी न गोंधळा गोपाळाच्या मेळी, गोंधळी गोंधळी न गोंधळा गोपाळाच्या मेळी.
अव गोंधळी गोंधळी नामी आंबाच्या गोंधळी, गोंधळी गोंधळी नामी देवीच्या गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी न गोंधळा गोपाळाच्या मेळी, गोंधळी गोंधळी न गोंधळा गोपाळाच्या मेळी.
श्रीदेवी तुझा नाव वळाला तिथं तुझ्या गोंधळा,
तुझं नाव उडालं तिथं डोक्याचा गोंधळ.
आमपुरचा
गोपाळाच्या
आईचा घालावा गोंधळ नवाजी नामाचा संभार, देवीचा घालावा गोंधळ नवाजी नामाचा संभार.
गोंधळी गोंधळी ना गोंधळा गोपाळाच्या मेरी, गोंधळी गोंधळी ना गोंधळा गोपाळाच्या मेरी.
हो गोंधळी बा काय सांगितलं आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी.
हा हा
आईचा घालावा गोंधळ वास्तुदाराचा संबळ, काम कुर्ता बकरा मला पूजा रुक्मिणीच्या बरा,
बर काम आणि कुर्दा
म्हणे नाही भाऊ देवा मला पाहू तो काय
तू काय हातीतला बोलची पाव नाही तू मनात भाव तिथं परमेश्वर उभा गोंधळी बुवा.
म्हणून समाय ते समय एक झाला भोळ्या भक्ताचा प्रसन्न झाला.
भक्तांनी काय माहित आणि देवाने काय दिलं?
कंदे धंदे राज लक्ष्मी दे पोट एखादा पुत्र दे,
तू जर आमच्या नवसाला पावला
तर आम्ही हलकी खुशीने दरवर्षी गोंधळ करू, पण गोंधळीच होणार नाही.
भवानी मातेचा.
म्हणून भक्तराज तुळजापुराव एका पाया उभा राहून बोलला होता भवानी माताला, आदिमाया शक्तीचा गोंधळ आम्ही करून टाकू, बरं गोंधळ ही लग्नकार्य होणार नाही.
हा हा
म्हणून आदिमाया शक्तीचा गोंधळ दरवाज्यात आलेला आहे.
बर
म्हणून आता राहतेपैकी काय राहिलं, बहिणी भवानी तुळजापूर सोडून कोल्हापूर सोडून महालक्ष्मी गोंधळाला कशी आली?
कशी आली
लक्ष्मी आईच्या यात्रेचा किती सोळा गाजतो, आईचा सोळा गाजतो, गडोळकाच्या संबळ वाजतो, सोळा गाजतो, आईचा संबळ वाजतो.
किती आईच्या यात्रेचा सोळा गाजतो, सोळा गाजतो, डोक्याच्या संबळ वाजतो, सोळा गाजतो, डोक्याच्या संबळ वाजतो.
ए माझ्या देवीच्या यात्रेचा किती सोळा गाजतो, सोळा गाजतो, ढोलकाच्या नगारा वाजतो, सोळा गाजतो, ढोलकाच्या संबळ वाजतो.
किती आईच्या यात्रेचा सोळा गाजतो, सोळा गाजतो, डोक्याच्या संबळ वाजतो, सोळा गाजतो, डोक्याच्या संबळ वाजतो.
ए गावागावाची पोर नाचे पालखीत बोल, आईची यात्रा पायाला जमत लहान आणि थोर, आईची यात्रा पाहून गंधर्व बेतलतो, पूर्वेला जातो, आईचा संबळ वाजतो, नाचतो, ढोलकाच्या संबळ वाजतो.
बुटकर.
किती आईच्या यात्रेचा सोळा गाजतो, सोळा गाजतो, डोक्याच्या संबळ वाजतो, सोळा गाजतो, डोक्याच्या संबळ वाजतो.
ए भवानी आईच्या यात्रा किती सोळा गाजतो.
किती आईच्या यात्रेचा सोळा गाजतो, सोळा गाजतो, डोक्याच्या संबळ वाजतो, सोळा गाजतो, डोक्याच्या संबळ वाजतो.
हो हो गोंधळी बा बहिणी भाऊनी रंगपत्रंग चौप्यांचा झाला.
हा नियमा धर्माने खंडेरानी भोळ्या भक्तांनी गोंधळ मान्य केला.
पाच फळात तेल जळलं बघताय मागची नटळी.
हा हा मार्तंड मल्हार
राहत्यापैकी देव कुठं राहिला? मल्हार देव म्हणजे कसा?
दक्कनचा येडा कोकणचा चेडा
छप्पन चेडबाप खंडराव.
तिळभर भांडण्यासाठी पाचशे कोस जातो भक्ता कुठे जागरण गोंधळ करून घेतो,
ज्याला देतो त्याला आत्मा पाच देतो, नेतो त्याचा चाटून बसून येतो.
त्याच्या हाती गोळकोटपा देतो.
पाच घर त्याला मल्हारची वारी मागायला होतो असा म्हणतात मार्तंड मल्हार.
हा हा बर.
ज्याने केला भंडाराचा मान त्याला देतो चांदी समानचे खान.
हा
ज्याने केला भंडाराचा अभिमान त्याची कोंबड्यासारखी पिरगाळतो मान.
हिंडातो रानू रान झाडी जंगलात.
असा म्हणतात जेजूरचा खंडेराव.
मग नऊ लाख पायरी सोडून जेजूर सोडून ह्या बोळ्या भक्ता दारी कसा आला बरं?
खंडोबा याचा येडबाई लागल वाग्याला लागल वाग्याला बाई येडबाई लागल वाग्याला लागल वाग्याला बाई येडबाई लागल मुरळीला.
लागल वाग्या लाग अडवाय लागल भक्ताला, लागल भक्ताला गय अडवाय लागल दाताला,
या खंडोबा याचा येडबाई लागल वाग्याला लागल वाग्याला बाई येडबाई लागल मुरळीला लागल वाग्याला बाई येडबाई लागल वाग्याला.
लागल मुरलीला गय अडवाय लागल भक्ताला, लागल मुरलीला गय अडवाय लागल भक्ताला.
ए जेजुरीचा खंडेराय बैराया आला भक्ताला ताराय ताराया.
आला भक्ताला ताराया ताराया, आला दासाला ताराया ताराया,
लहान थोराया बाया गावाया लागे देवाच्या गुण गाय बैराया.
लाग देवाच्या गुण गाया बाई गाया, लाग देवाच्या गुण गाया बाई गाया.
ए गर्दी जत्राला देवाच्या गर्दी जत्राला
लागल मुरलीला लागल वाग्याला गय अडवाय लागल भक्ताला, लागल मुरलीला गय अडवाय लागल भक्ताला,
ए गर्दी जत्राला खंडोबाच्या गर्दी जत्राला खंडोबा याचा अडबाई लागला वाग्याला लागला वाग्याला ग अडबाई लागला मुरळीला लागला वाग्याला अडबाई लागला भक्ताला.
लागल मुरलीला गय अडवाय लागल भक्ताला, लागल मुरलीला गय अडवाय लागल भक्ताला.
ए कदाची तुझी ध्यान बाई ध्यान तिथं मल्हारीचं ध्यान बाई ध्यान.
तिथं मल्हारीचं रान बैरान, तिथं मल्हारीचं रान बैरान.
खंडेरायाच्या जागरणाला जागरण वाघ्या मुरळी गाती गान बाई गान.
वाघ्या मुरली गाते गान बैगान, वाघ्या मुरली गाते गान बैगान.
ए अरे भाऊ आला देवाचा रावण भाऊ आला.
लागल मुरलीला लागल वाग्याला गयाड लागल भक्ताला लागल मुरलीला गयाड लागल भक्ताला.
मेंढमालीच्या धारी धारी त्या आणि खडकावर मारी त्या मारी त्या त्याला जीवन देवान देवान अरे बकऱ्याला जीवन दान बरं झालं.
लागल वाग्याला गयाड लागल भक्ताला लागल मुरलीला गयाड लागल भक्ताला.
त्या खंडोबारायाचा अडवाई लागला वाग्याला वाग्याला बाई लागला मुरलीला लागला वाग्याला बाई लागला भक्ताला.
लागल मुरलीला गयाड लागल भक्ताला लागल मुरलीला गयाड लागल भक्ताला.
हो हो गोंधळी बा जेजुरीला मारतल मला रंग स्वाभिंद झाला.
हा नियमा धर्मानी खंडेरानी भोळ्या भक्तांनी गोंधळ मान्य केला.
तेहतीस कोट देवाचा वजन भक्ताच्या डोक्यावर खाली झालेला आहे.
हा
भगत आता मोकळा झालेला आहे.
अंग कापतो मग येऊन दे, चालून दे, मग येऊन दे, अंग कापतो तो.
आता भक्तांनी कुठे जावा निघू नका.
बरं का, पाच बळ्या दिवशी जे जरा भक्ता भक्तीच नटळली.
कोणी कोण
हा हा
आता रात्र काय राहिलं?
एक होऊन खंडोबा ते
अव कारभारी करा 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 आपली तयारी, करा करा तयारी मला दावा किंवा जेजुरी, करा करा तयारी मला न्याता करा जेजुरी.
व्हिडिओ राहिलं बघ तिकडे
अव करा करा तयारी मला नका कवायचे करा करा तयारी मला जावा केव्हा जेजुरी.
अव घरदारी बा करा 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 आता तयारी, करा करा तयारी मला धावतर कवा जेजुरी, करा करा तयारी मला दावा किंवा जेजुरी.
अव करा करा तयारी मला
तू आऊ दे आता, येऊ दे त्याला, येऊ दे, टाकून त्याला आता आऊ दे का ते.
तयारी मला जावा केव्हा जेजुरी.
आठ दिवसाच्या दिवसाच्या इथं वारी
आता दिवसाच्या दिवसाच्या आयता भारी
हा त्याला बसा मी आहे काय
बसली देवाची स्वारी.
देवाची स्वारी.
अव करा करा तयारी मला बाबा किंवा जेजुरी, करा करा तयारी मला न्याता करा जेजुरी.
अव करा करा तयारी मला जावा करा करा तयारी मला न्याता कवायची
पान माळता माळता देवाच्या नारी,
माळता माळता देवाच्या नारी
मध्ये शोभिला शोभेला देव मल्हारी.
शोभेला शोभेला देव मल्हारी.
अव कारभारी बा करा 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 आपली तयारी, करतान कवा तयारी मला धावतान कवा जेजुरी, करा करा तयारी मला न्याता करा जेजुरी.
अव करा करा तयारी मला जावा केव्हा जेजुरी करा करा तयारी मला न्याता कवा जेजुरी.
नऊ लाखाच्या लाखाच्या पायरीवरी
लाखाच्या लाखाच्या पायरीवरी
दिसना दिसना नांदतो मल्हारी.
नांदितो नांदितो तो मल्हारी.
बाबा करा करा तयारी मला गावात माझी जुरी, करा करा तयारी मला न्यायला
करा करा तयारी मला गावात माझी जुरी, करा करा तयारी मला न्याता गावाची.
दहा महिन्याच्या माझ्या सोबतीला
माझ्या सोबतीला.
देव निघाली निघाल्या आंघोळीला.
निघाले निघाले आंघोळीला.
अव कारभारी बा करा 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 आपली तयारी, करा करा तयारी मला गावात माझी जुरी, करा करा तयारी मला न्याता करा जुरी.
अव करा करा तयारी मला गावात माझी जुरी, करा करा तयारी मला न्याता गावाची जुरी.
अव कारभारी करा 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 आपली तयारी, करा करा तयारी मला गावात माझी जुरी, करा करा तयारी मला गावठण माझी जुरी.
ये रे.
अव करा करा तयारी मला गावात माझी जुरी, करा करा तयारी मला न्याता गावाची जुरी.
ए करा करा तयारी मला गावात माझी जुरी, करा करा तयारी राव जोडीची जुरी.
करा करा तयारी मला न्याता गावाची जुरी, करा करा तयारी मला गावात माझी.
हो गोंधळी बा, तेहतीस कोटी देवानु घटस्थापन केलं, भक्ताचा कार्यक्रम संपूर्ण झालेला आहे.
हा हा कापूर पेटा द्या, आरती घ्या.
रात्र काय राहिलं कापून घ्या बघ कोणाला त्यापेक्षा काय काम आहे आमचं, जेवढं करायचं तेवढं केला. देव सावकाश काय ना दोन तीन वाजेपर्यंत आम्हाला काय करायचं?
इथंच पेटवायचं.
वडा बाबा होता त्याला मध्ये आता आपल्याला नाही ते म्हणतो की ऐका की देवाच.
इथं समोर ओवाळायचं.
बाबा जय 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 भवानी आई गे माता भवानी आई गुण काळवंत आरती बाबारू अरे भाई बाबा बांबा बाई दयाळा भवानी आई जय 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 जय.
अव अंशाची पंचाची नव रक्ताच्या ज्योती लावल्या कापडाच्या वाती, ओवाळू आरती ओवाळू आरती नांबा बाईच्या मूर्ती, आनंद जय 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 जय.
अव माता माता भक्ताची पायी वाट दाताची पायी, भक्त पूजा करी गाती भक्ताची झाली आनंदी जय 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 जय.
अवर नाडी नाथाचा डमरू वाजतो,
आव परडी हातात भवानीच्या परडी हातात चौखंडाचा तो करून
अवर जय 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 शिवाजी जय बाळा देवा विठ्ठला.
अय, काम केलं लाता घालते
आव कानाच्या मुदत
चक हिला चक्र होता धरून आता माझ्या चक्र
चांग भलं बोल सगाईचा गणपत देव देव.
लाता मारते माझ्या चांगलं मोबाईल तो.
शिवाना अवतार धरीला, पिवळा मागे झाला, ती खडखडखंड ऐकला, वारस्वार झाला लागला दैत बघायला, शिकार खेळायला लागला हरीच्या पायावरती ओबळू खंडराया फाल्गुन निर्गुण त्याचा बाजूला भोळा भक्त होता पूजन भेटला रे गणपण पायावरती ओबळू खंडराया अवताराच्या बाती पंच फुलाच्या आरती गोबळी बाळ जगा बांधू चरणी लागती, फुलाई माळी हार घालती, खंडोबाला हार घालती, भानुमती मोरू साधून आवडी नराती, उमऱ्या बावटा मुंग्या पडा मोती जमाला, गोबळीला राजात पहिला मान सावलीचा, गोबळीला राजात दुसरा मान जेजुरीचा, जय मल्हार शिव मल्हार कोणबाई म्हणता बोलून बाई जगदंबाचा, गाव देवीचा चेड्याचा भैरवा चांग भले काळ भैरवनाथाचा चांग भले.